नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपल्याला ह्या सुक्या सोड्याची भाजी करून दाखवणार आहे. सुके सोडे म्हणजे कोलंबीला व्यवस्थित आहे बघा सोलून कोळी बांधव हे सुकवतात आणि व्यवस्थित सुकवल्यामुळे ते छान असे कडक होतात. कडक झाल्यामुळे आपल्याला ते अर्धा एक तास गरम पाण्यामध्ये व्यवस्थित भिजत ठेवायला पाहिजे आणि त्यानंतर ही आपण कांदा टोमॅटो वगैरे घालून रेसिपी करायला घ्यायचे. तर चला आपण आता रेसिपी करायला घेऊया. हे बघा, हे पॅनमध्ये मी असं तेल घालून घेतलं आहे. त्यामध्ये आपण ही प्रथम लसूण घालून घ्यायची. लसूण व्यवस्थित अशी भाजली गेली की आपण त्यामध्ये कांदा घालून घेऊया. बघा, लसूण थोडी भाजली गेली आहे, जास्त लाल नाही करायची, कांद्यामध्ये ती लाल होऊन जाणार. आता हे मी 3 बारीक कांदे कापून घेतले आणि ही कढीपत्ता अशी जरा कुटून घेतली आहे, ती आपण घालून घेऊया. आपल्याला कांद्या खोबऱ्याच्या वाटपात नाही करायचं आहे, आपल्या कांद्या टोमॅटोमध्ये करायचं आहे ना, त्यामुळे. आणि आता हे व्यवस्थित आपण असं ढवळून घेऊया आणि कांदा थोडासा नरम होईपर्यंत ढवळून घ्यायचा. मग त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. थोडा कांदा नरम होऊ देऊया. हे बघा, कांदा थोडा नरम झाला आहे, तर आपल्याला ह्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. हे बघा, हे मी 2 टोमॅटो आहेत ना, मोठाले टोमॅटो ते बारीक करून घेतलेत. आता हे घालून व्यवस्थित आपण परतून घेऊया. तर हे बघा, आपण टोमॅटो असे छान परतून घेतले. आपण थोडं ना मंद आगीवरती ठेवायचं, हे टोमॅटो जरा शिजले गेले पाहिजे आणि बारीक गॅस करून थोडा वेळ शिजू देऊया. हे बघा, व्यवस्थित असं थोडं शिजत आलं आहे आणि टोमॅटोला पाणी वगैरे छान असं सुटलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये मसाले, कोथिंबीरची पेस्ट वगैरे घालून घेऊया. हे बघा, हे मी अर्धी वाटी आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. मी बघा ह्यामध्ये लसूण चेचून घातलं आहे. लसूण चेचून घातल्याने कसं छान अशी अजून चव येते आणि म्हणून ही आलं लसूणची पेस्ट मी थोडी घेतली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. हे बघा, ह्यामध्ये मी हा 1 आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे आणि हा मालवणी मसाला 2 चमचे मालवणी मसाला घालून घेते. बाकीचे मसाले घालत नाही आहे, फक्त मालवणी मसाला, गरम मसाला आणि हळद. हळद हा 1 चमचा हळद. हे बघा, ह्या 3 मिरच्या कमी तिखट असतात ना, त्या मी कापून घेतल्या आहे. त्याने थोडीशी अशी ना क्रंचपणा येतो आणि छान चव येते ह्या भाजीला. म्हणून अशी ही थोडीशी कोकमं पण घालून घेते, आधीच घेते घालून आणि नंतर मग सोडे घालून घेणार आहे. आणि आता आपण हे व्यवस्थित असं परतवून घेऊया.
हे बघा छान असं आपण हे परतवून घेतलं आहे. हे बघा मसाले हे आलं लसूण पेस्ट सर्व कसं एकजीव झालं आहे छान असं तेलामध्ये. आता आपल्याला ह्यामध्ये हे सोडे घालून घेऊया. सोडे व्यवस्थित घट्ट पिळून घेतले आणि स्वच्छ परत एका पाण्याने धुवून हे घेतले. आता आपण हे एक वाटी सोडे घेतलेले, एवढी वाटी असते ना ते, त्यामुळे हे फुगून बघा हे भरपूर झालेत. जास्त घ्यायची गरज लागत नाही, एवढीशी जरी सोडे टाकले तरी छान अशी चव येते. आता मी हे व्यवस्थित असे परतवून घेते. हे बघा आता आपण हे छान परतून घेतले. थोडे कडक असल्यामुळे ना काय माहिती आहे ते व्यवस्थित असे शिजत नाही, त्यामुळे आपल्याला काय करून घ्यायचं आहे ह्यामध्ये ना गरम पाणी घालून घ्यायचं आहे. सोड्यामध्ये आपण गरम पाणीच वापरायचं, जास्त नाही, थोडंसं वापरायचं. हे बघा हे थोडंसं गरम पाणी घातलं आहे आणि ते आता व्यवस्थित ढवळून आपण बारीक गॅसवरच शिजू द्यायची. बारीक गॅसवरती ना छान असे शिजले जातात मंद आचेवरती असं आहे. आणि मग कांदा टोमॅटोमध्ये पण ते व्यवस्थित शिजले जाणार. कर्दी कशी लवकर होते पण सोडे जरा जास्त त्या लोकांनी सुकवलेले असतात, आपल्याला चांगले मिळावे म्हणून, त्यासाठी सोड्यांना शिजायला वेळ लागतो. त्यामुळे आता हे व्यवस्थित ढवळून आता हे मी थोडा वेळ वाफेवर ठेवते. पण वाफेवर ठेवत असताना आपण मध्ये मध्ये ढवळून घ्यायचं, काढून घ्यायचं, ढवळून घ्यायचं. अशा तऱ्हेने हे मी बारीक गॅस करून शिजू देते. हे बघा आपण थोडं पाणी घातलं तरी पण हे कांदा टोमॅटोमुळे ह्याला पाणी सुटत राहतं आणि ते सुटलं तरी चांगलं आहे. त्यामध्येच अजून आपण ही व्यवस्थित शिजवून घ्यायची. आणि तुम्हाला जर अजून थोडंसं पातळच ठेवायचं असेल तर अजून पाणी घालून तुम्ही ते पातळसारखं ठेवू शकता, पण त्यासाठी तुम्हाला कांदा खोबऱ्याचं पण वाटण घालावं लागतं. पण आता हे मी बारीक गॅसवरती अजून ती चांगली टोमॅटो आणि कांद्यामध्ये व्यवस्थित शिजू देते. हे बघा असं झाकण मारून थोडी अजून शिजू द्यायची. हे बघा आता व्यवस्थित असं पाणी आटत आलं आहे आणि कांदा टोमॅटो वगैरे पण असं छान शिजत आलं आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये मीठ घालून पण पुन्हा व्यवस्थित शिजवून घ्यायचं. आता हे बघा मी चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालून घेते. सोड्याला मीठ लावलेलं असतं त्यामुळे आधी थोडंच मीठ घालून घ्यायचं, पण ते गरम पाण्यामध्ये हे केल्यामुळे ते मीठ जातं निघून, त्यामुळे व्यवस्थित असं मीठ घालून घ्यायचं. आता हे मीठ घालून मी व्यवस्थित ढवळून थोडा वेळ पुन्हा हे शिजू देऊया, कारण मीठ वगैरे व्यवस्थित कांदा टोमॅटोला सोड्यांना लागलं गेलं पाहिजे ना, त्यामुळे हे मीठ घालून व्यवस्थित आपण शिजू देऊया.
हे बघा मंडळी, छान अशी ही भाजी सुकली गेली. झणझणीत अशी सुकी सोड्याची भाजी तयार झालेली आहे. आणि हे बघा आता ह्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात नाही. आणि नंतर आपण गॅस बंद करून पण हे ठेवलं ना तर व्यवस्थित भाजी अजून सुकली जाते. हे बघा छान असे सोडे असे लागतात. आपणास मिळालं तर आपण करून पहा. आपण आता गॅस बंद करून यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा गॅस बंद करून घेतलाय आणि अशी कोथिंबीर घालून घ्यायची. छान लागते अशा प्रकारे. हे बघा मंडळी, छान अशी आपली झणझणीत सुकी सोड्याची भाजी तयार झालेली आहे मालवणी पद्धतीत. अशा प्रकारे आपण करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा आणि छान छान कमेंट्स पण करा.